आज आपण मस्त गुळातला असा पोह्यांचा शिरा कसा करायचा ते बघणार आहोत. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. लहान मुलांना सुद्धा हा शिरा अगदीच तुम्ही देऊ शकता. बघू शकाल रंग, टेक्स्चर अतिशय सुरेख आलेला आहे, अतिशय सुंदर होतो, जरूर करून बघा. तर हा पोह्यांचा शिरा कसा करायचा त्यासाठी पटकन सुरुवात करूयात. पोह्यांचा शिरा तयार करण्यासाठी इथे साधारण 1 वाटी मी पोहे घेतलेले आहेत. जे आपले नॉर्मल कांद्या पोह्याचे जे पोहे असतात तेच घेतलेले आहेत. एक वाटी पोहे आहेत तर अर्धी वाटी इथे गूळ घेतलेला आहे आणि अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. तर एवढे जिन्नस सुरुवातीला लागणार आहेत. तर गॅसवरती एक पातेलं गरम होण्यासाठी मी ठेवतीये. आता ह्या पातेल्यामध्ये आपल्याला जो आपण बारीक चिरून घेतलेला अर्धी वाटी गूळ आहे तो घालायचा. त्यानंतर अर्धी वाटीच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी घालून झालं की हे मिक्स करून घेऊयात आणि गुळाचा अजिबातही पाक न करता फक्त गूळ यामध्ये पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळला पाहिजे इतपतच फक्त शिजवून घ्यायचं, अजिबातही ह्याचा पाक होऊन द्यायचा नाही. तर बघू शकाल गूळ व्यवस्थित या पाण्यामध्ये विरघळलेला आहे मस्त. आता हे बाजूला ठेवून घेऊयात. आता एका कढईमध्ये 1 चमचा साजूक तूप गरम करून घेऊयात. तूप छान गरम झालं की यामध्ये काही काजूचे तुकडे आणि बदामाचे तुकडे घालून घेऊयात आणि थोडासा रंग बदलेपर्यंत परतून घेऊयात. करपवायचे नाहीत, फक्त थोडासा कलर ह्यांचा चेंज झाला पाहिजे इतपतच परतायचे. आता परतून झाले व्यवस्थित की एका वाटीमध्ये काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये हे जे आपण पोहे घेतलेत ते हे पोहे घालून घेऊयात आणि पोहेसुद्धा छान परतून घेऊयात. अजिबातही पोहे कडक होऊन द्यायचे नाहीत खूप, फक्त सुवास येईपर्यंतच परतून घ्यायचे. तर सुवास येईपर्यंत पोहे परतून झाले की यामध्ये हे जे आपण गुळाचं पाणी केलेलं होतं तर हे गुळाचं पाणी यामध्ये घालायचं. मिक्स करून घेऊयात व्यवस्थित मस्त. गुळाचं पाणी छान असं पोह्यांमध्ये ॲब्झॉर्ब होतं. आता झाकण ठेवूयात आणि एक छान अशी वाफ काढून घेऊयात. इकडे वाफ येतीये तोपर्यंत दुसऱ्या कढईमध्ये साधारण 2 टेबलस्पून सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर हा सुकाच असा परतून घेऊयात सोनेरी रंगावरती मस्त. तर आता बघू शकाल छान अशी वाफ देखील आलेली आहे. हे परत एकदा एकजीव करून घेऊयात, मिक्स करून घेऊयात मस्त. आता परत एकदा झाकण ठेवूयात यावरती. दुसरी वाफ आलेली आहे आणि बघू शकाल छान असं गुळाचं पाणी यामध्ये ॲब्झॉर्ब झालेलं आहे. तर आता हे जे आपण भाजून घेतलेलं सुकं खोबरं आहे तर हे खोबरं यामध्ये घालून घेऊयात.
मस्त परत एकदा झाकण ठेवायचं आणि वाफ काढायची. बघू शकाल छान दिसतोय आपला शिरा ऑलरेडी मस्त. आता वरतून एक चमचाभर साजूक तूप यावरती घालायचं, म्हणजे शिऱ्याची चव अतिशय सुंदर उतरते. परत एकदा झाकण ठेवायचं आणि छान असं एक वाफ काढून घ्यायची. मस्त. तर एक छान अजून एक वाफ काढलेली आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मिक्स करून घेऊयात हे सर्व व्यवस्थित परत एकदा. साधारण 2 ते 3 वाफांमध्ये छान हा शिरा बनवून तयार होतो. आता जे आपण ड्रायफ्रूट्स तळून घेतलेले आहेत ते हे ड्रायफ्रूट्स यामध्ये घालूयात. आणि इथे थोडंसं मी जायफळ घालतीये, गूळ आहे म्हणून जायफळाची चव अतिशय सुंदर उतरते. साधारण पाव चमचा जायफळ असं किसून घालतीये. मिक्स करून घेऊयात आणि बघू शकाल काय सुरेख इथे आपला शिरा बनवून तयार झालेला आहे. छान असं पोह्यांनी गुळाचं पाणी ॲब्झॉर्ब केलेलं आहे, बघू शकाल इथे तुम्ही. मस्त हा शिरा आता सर्व करून घेऊयात. तर एका वाटीमध्ये मी हा शिरा काढून घेतलेला आहे आणि बघू शकाल किती सुंदर हा शिरा दिसतोय. अतिशय सुंदर होतो, झटपट बनवून तयार होतो. जरूर अशा पद्धतीने करून बघा. ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, करून बघा आणि केल्यानंतर मला कमेंट करायला विसरू नका. लहान मुलांना सुद्धा हा शिरा अगदीच तुम्ही देऊ शकता, नक्की आणि जरूर करून बघा. तर अशाच खमंग, खुसखुशीत आणि मस्त मस्त रेसिपीजसाठी Purva's Recipe Marathi पटकन सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. तोपर्यंत बाय.